नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. मूळ काव्याला कुठेही बाधा येणार नाही, पण मूळ काव्यातील विषयांची पुरेपूर माहिती मिळेल अशा प्रकारची रचना ह्या उत्तरकांडाची आहे. त्यात सगळी परिशिष्ट जोडलेली आहे. ती सगळी परिशिष्ट मूळ रामायणाला पूरक आहेत. रावण वधानंतर जर आपण रावणाची कथा पाहायला लागलो तर आपल्याला त्यामध्ये रस राहणार नाही. म्हणून आपण आधी रावणाचा इतिहास पाहू. मूळ रावण कसा आहे, तो किती बलवान आहे ते पाहायला हवे. अनेकांच्या मनात असा गोड गैरसमज आहे की रावण फार सज्जन होता, त्याला रामाच्या हातून मरायचे होते म्हणून त्याने सीतेला पळवून नेले. प्रभू रामचंद्रांनी रावणाच्या वधाचे जे दुष्कर कर्म केले त्याचे महत्त्व कळण्यासाठी रावणाचा पुरुषार्थ कळायला हवा. रावण दुष्ट असला तरी तो पुरुषार्थी आहे. आपल्या परंपरेप्रमाणे आपणा सर्वांचे पूर्वज ब्रह्मदेव आहेत. सगळे काही ब्रह्मदेवाने निर्माण केले. भगवान श्रीरामांच्या वंशाचा प्रारंभ देखील ब्रह्मदेवच करतात. रावणाच्या वंशाचीही सुरुवात ब्रह्मदेवच आहेत. महर्षी पुलस्त्य हे ब्रह्मदेवांचे पुत्र. पुलस्त्य हे अतिशय श्रेष्ठ तपस्वी ऋषी आहेत. विश्रवस नावाचे ऋषी हे त्यांचे चिरंजीव. विश्रवस ऋषीच रावणाचे पिताजी आहेत. याचा अर्थ रावण हा ऋषीपुत्र आहे. या ठिकाणी एक गोष्ट आपल्या मनात सहज येऊ शकेल की एखाद्या श्रेष्ठ ऋषींच्या घरात रावण कसा जन्मला? याचे कारण रावणाच्या मातेकडे जाते. जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवावर मातृवंशातले आणि पितृवंशातले संस्कार होत असतात. ते काही संस्कार प्रबळ असतात तर काही क्षीण असतात. रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा या सगळ्या भावंडांचे रहस्य कळण्यासाठी रावणाची माता समजावून घ्यावी लागेल. रावणाच्या मातेचे नाव आहे केकसी. ही केकसी सुमाली नावाच्या राक्षसाची कन्या आहे. याचा अर्थ विश्रवस ऋषी आणि केकसी यांचा विवाह आंतरजातीय होता. आता या विश्रवस ऋषींनी केकसीसारख्या राक्षस कन्येशी का विवाह करावा याची कथा देखील मोठी विचित्र आहे. हे विश्रवस ऋषी अत्यंत संयमी आहे. त्यांची प्रदीर्घ तपस्या सुरू आहे. एके दिवशी ते ध्यानस्थ असताना सुमाली राक्षसाची कन्या केकसी तिथे फिरत फिरत आली. या केकसीचे कुठे लग्न जमेना. विश्रवस ऋषी ध्यानातून उठताच तिने त्यांना प्रणाम केला. ऋषींनी तिला कल्याणमस्तू असा आशीर्वाद दिला. हा आता आशीर्वाद वाईट नाही, पण आशीर्वाद ऐकताच केकसी उभ्या उभ्या रडू लागली. विश्रवस मुनींनी तिला रडण्याचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, माझे कल्याण करणे तुमच्या हातात आहे. ऋषींनी विचारले, अगं मी काय केले म्हणजे तुझे कल्याण होईल? त्यावर ती म्हणाली, तुमच्या हातात असल्याखेरीज तुम्ही माझे कल्याण कराल असे शब्द द्या, मग मी तुम्हाला काय ते सांगते. म्हणून पुन्हा पुन्हा जोरात रडू लागली.
अश्रू हे बायकांच्या हातातील एक मोठे शस्त्र आहे. पर्जन्य अस्त्रापुढे भले भले बिचारे हात टेकतात. विश्रवस मुनींनी भाबडेपणाने शब्द दिला, तुझे कल्याण करणे माझ्या हातात असल्यास मी करेन. तिने विश्रवस मुनींना असे शब्दात बांधून घेतले. त्यांच्याशी डाव पेच करत म्हणाली, तुम्ही माझ्याशी लग्न करा, ही गोष्ट तुमच्या हातात आहे. आता ही केकसी शूर्पणखेची आई शोभते की नाही बघा. शूर्पणखा अशीच निर्लज्जासारखी रामाकडे गेली होती. विश्रवस मुनी तिला नग लग्नासाठी नकार देतात. ती आकांडतांडव करते, रडते, ओरडते. मुनींना म्हणते, तुम्ही एकदा हो म्हणालात, आता सत्य बोलण्याचे किती महत्त्व असते. एकदा माणसाने शब्द दिला की तसं वागून दाखवावं लागतं. तिने विश्रवस मुनींना अक्षरशः जेरीला आणलं. सरळ मनाचा हा ऋषिकुमार तिच्या वागजालात अडकला. शेवटी विश्रवस ऋषींना केकसीशी लग्न करावे लागले. लग्नाकरता हो म्हणाले नव्हते, तर कल्याण करण्याकरता हो म्हणाले होते. ही बाई अशी कशी मागणी करेल असं त्यांना वाटलंच नाही. महर्षी विश्रवस आणि केकसी यांना झालेली संतती म्हणजे रावण, कुंभकर्ण, बिभीषण आणि शूर्पणखा. ह्या चौघा भावंडांवर झालेले संस्कार मोठे गमतीशीर आहेत. या चौघांतले बिभीषण जे आहेत ते संपूर्णपणे आपल्या वडिलांच्यावर गेले. ते वडिलांप्रमाणे पूर्णतः धर्मनिष्ठ आहे. शूर्पणखा पूर्ण शंभर टक्के आईवर गेली आहे. तिच्यात वडिलांचा लेशही नाही. ती मातेप्रमाणे कामुक आहे. तिचा धर्माधिकांशी काहीही संबंध नाही. रावणामध्ये माता पित्याचे मिश्रण आहे. बापाची तपोनिष्ठा आणि आईची कामुकता या दोन्ही गोष्टी रावणात आहे. त्यामुळे रावण तपस्वी देखील आहे. कुंभकर्ण मात्र या तिघांपेक्षा म्युटेशन असावे, कारण तसा तो वेगळाच निघाला. एखाद्या झुडपाला नेहमीच विशिष्ट रंगाची फुले लागतात, पण कधीतरी अपवाद म्हणून वेगळ्या रंगाचे फुलही लागते. कुंभकर्ण असा हा वेगळ्या प्रकारचा आहे. या चौघांमध्ये तीन गुणांचे विभाजन आहे. तिघांमध्ये बिभीषण पूर्णपणे सत्वगुणी, कुंभकर्ण पूर्णपणे तमोगुणी, रावण रजोगुणाचा पुतळा आहे. तिघा भावांचे तप. आपल्या तिन्ही मुलांना महर्षी विश्रवस म्हणाले, आपल्यामध्ये तप करण्याची परंपरा आहे. तिघे कुठेतरी जाऊन तप करा. पित्याच्या आज्ञेनुसार तिघे जण तप करण्याकरता गोकर्ण महाबळेश्वरला निघून गेले. गोकर्णाश्रमात त्यांनी तिघांनी घोर तप केले. तपाचे मूळ रहस्य शक्ती संचयात आहे. प्राप्त केलेली शक्ती चांगल्या कामासाठी वापरावी की दुसरीकडे कुठे वापरावी हे नंतर बघता येईल, पण पहिल्यांदा शक्तीचा संचय करणे ही खूप मोठी आवश्यक गोष्ट आहे. म्हणून तुम्ही बघाल की ज्या ज्या लोकांनी भगवंताला उपद्रव दिला ते सगळे तपस्वी होते. तप केल्याशिवाय या जगात काहीच करता येत नाही. भगवान श्रीराम आणि श्रीकृष्णही तप करतात, तर रावणासारखे, हिरण्यकश्यपूसारखे उपद्रवी लोकही तप करतात. एरवी भगवंताला आव्हान देणारी शक्ती निर्माण होते का? भारतीय संस्कृतीतील सर्वात महत्त्वाचा शब्द कोणता असेल तर हा तप हाच आहे.
ब्रह्मदेवाने आकाशतत्वातून सृष्टीची उत्पत्ती केली. त्यापूर्वी त्याने एक शब्द ऐकला, तो शब्द तपच होय. या तपाचे फार महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने जीवनात काहीतरी तप करायला हवे. तप नसेल तर शक्ती संचय होणार नाही. शक्ती नसेल तर चांगले कर्म करता येणार नाही, वाईट कर्मही करता येणार नाही. ज्ञानाय दानाय च रक्षणाय हे बरोबर आहे, पण त्यासाठी आपल्याकडे आधी शक्ती तर हवी. माझ्याकडे एखादा वित्त आल्यावर त्याचा वापर मी लोकांना मदत करण्यासाठी, पूरग्रस्तांसाठी वा भूकंपग्रस्तांसाठी वापरावे किंवा एखाद्या क्लबात जाऊन खर्च करावे, हा विवेक नंतर करता येईल. आधी वित्त तर येऊ दे. रावणाने आणि हिरण्यकश्यपूने किती तप केले. भगवंताचा शत्रू होण्या इतका गौरव प्राप्त करणे ही सोपी गोष्ट आहे का? लुंग्या सुंग्या करता देवाला यावेसे वाटते का? सर्वांना आव्हान देण्याइतके बळ आपल्या जीवनात असावे लागते आणि ते अर्जित करण्याकरता तप करावे लागते. भगवद्गीतेत भगवंतांनी सात्विक, राजस आणि तामस तीन प्रकारचे तप सांगितले. तेव्हा तप हा परवलीचा शब्द आहे. गोकर्ण महाबळेश्वरला रावण, कुंभकर्ण, बिभीषण तिघांचे घोर तप चालू आहे. तपामुळे ब्रह्मदेवांना प्रगट व्हावे लागले. आता देवाजवळ काय मागावे हे वृत्तीवर अवलंबून आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, तप निराळे, भक्ती निराळी. तपाने शक्तीची वृद्धी होते आणि भक्तीने वृत्तीची शुद्धी होते. तपामुळे रावणाची शक्ती खूप वाढली, पण वृत्ती नाही शुद्ध झाली. तपामुळे ब्रह्मदेव प्रगट होताच रावणाने एक वरदान मागितले. वर हा एक प्रकारचा करार आहे. रावणाने सरळ सरळ सांगितले, मला अमर व्हायचे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तेवढे सोडून बोल. कुणाचेही शरीर कायम टिकणारे नाही. भस्मांतम शरीरम हा सिद्धांत आहे. ज्याचा ज्याचा जन्म झाला त्याला त्याला मरण बघावेच लागणार. भगवंताने जातस्य ही ध्रुवो मृत्यू असे गीतेत सांगितले. त्यामुळे मरण पक्के आहे. पण रावण मोठा धूर्त. तो म्हणाला, ठीक आहे, मग असं करूया, मी कुठल्याही देवाकडून मरणार नाही, यक्षाकडून मरणार नाही, राक्षसाकडून मरणार नाही, गंधर्वाकडून मरणार नाही, असा वर द्या. कुणाकडून मरण येता कामा नये याची मोठी यादी रावणाने केली. या योनीकडून मरण नको, त्या योनीकडून मरण नको. पण या यादीत दोन गोष्टी रावण विसरला, त्या म्हणजे नर आणि वानर. विसरला म्हणजे या दोन योनी त्याच्या खिजगणतीतच नव्हत्या. ही माणसे आणि माकडं त्याला काय करणार? म्हणजे त्याच्या फाजील विश्वासाने त्याच्या आणि ब्रह्मदेवाच्या करारात ही त्रुटी राहिली. रावणाने असा वर मागितला कारण तो रजोगुणाचे प्रतीक आहे. सत्वगुण शांतीप्रधान आहे, रजोगुण क्रियाप्रधान आहे, तर तमोगुण आलस्यप्रधान आहे. निद्रा आणि प्रमाद हा तमोगुण आहे, रजोगुण क्रियाप्रधान आहे.
सगळ्या क्रिया देहाने करायच्या असतात. त्यामुळे रजोगुणी माणसाचे आपले देहाकडे खूप लक्ष असते, म्हणून तो आपले शरीर व्यवस्थित ठेवतो. सत्वगुणी आपल्या देहाकडे कमी आणि देहीकडे लक्ष त्याचे जास्त असते. रावणाचे सगळे लक्ष आपल्या देहाकडे. देह तंदुरुस्त राहावा म्हणून त्याला मरण नको, त्याला जास्तीत जास्त जगायचे म्हणून त्याने किती उपद्व्याप केले आहेत. या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात घ्यावी की या जगामध्ये यश प्राय रजोगुणी लोकांना मिळते. सत्वगुणांमध्ये यश मिळणे हे काही क्षेत्रात शक्य आहे. जग त्रिगुणांनी भरलेले आहे. त्यात रजोगुणी मनुष्य स्वतः स्वस्थ बसू शकत नाही, त्याला सतत काही ना काही उपद्व्याप करावासा वाटतो. रजोगुणी माणसाला तुम्ही घरात बसवा, तो लगेच कपाट उघडेल, हातात केरसुणी घेईल, काहीतरी साफसूफ करेल, वर खाली काहीतरी केल्याशिवाय स्वस्थता नाही. त्यातला रजोगुण हा उड्या मारत राहतो. रावण तसा आहे. जगात यशस्वी होण्याकरता रजोगुण आवश्यक आहे, पण तो सत्वगुणाच्या हाती असावा. रजोगुण जेव्हा सत्वगुणांच्या हाती असतो तेव्हा जगात धर्माचे कार्य वाढते. रजोगुण जेव्हा तमोगुणाच्या अधीन होतो तेव्हा तो जगात अधर्म वाढवतो. सात्विक माणसाला कटकट नको असते, तो एक वेळ तोटा सहन करेल पण व्याप टाळेल. बिभीषण या प्रकारचा आहे. एकांतात बसावे, जपध्यान करावे, सद्ग्रंथांचे वाचन करावे. सत्वगुणाचा हा स्वभाव. अशी माणसे फार सज्जन असतात, पण त्यांच्यासोबत त्यांचे ऐकणारी काही रजोगुणी माणसे नसतील तर ते प्राय यशस्वी नाही होत. कारण जीवन हे शेवटी युद्धक्षेत्र आहे. हा धकाधकीचा मामला आहे. ब्रह्मदेवाने रावणाला तथास्तु म्हटल्यावर सगळे देव ब्रह्मदेवाला म्हणाले, तुम्ही रावणाला अशा प्रकारचा वर देऊन ठेवलाय की तो आता देवांना भारी पडेल. कुंभकर्ण तमोगुणी आहे. तो ब्रह्मदेवाला म्हणाला, मला काही नको, मला सहा महिने आराम आणि एक दिवस काम हवे. कुंभकर्ण सहा महिने झोपून राहायचा, एखाद्या दिवशी संसदेत यायचा. याचा अर्थ सहा महिने क्लबात आणि सदस्यत्व टिकवण्यापुरतं एक दिवस दरबारात. याला काही हालचाल नकोय, खावे प्यावे, मस्तपैकी पडून राहावे. अशा लोकांना अन्न पचवण्याची यंत्र दिली तर ती पण आपल्या पोटाला बसवतील. तमोगुण म्हणजे निद्रा, आळस, प्रमाद. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.